सावरकर देशासाठी तुम्हाला माहिती आहे, समुद्राची खाडी पार करून गेले. एका खिडकीतून उतरले, इंग्रज अधिकारी त्यांच्यावर गोळ्या मारू राहिले, ते पाण्यात पोहत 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 ती खाडी पार करून दुसऱ्या देशात गेले, जीव वाचवला. लक्षात घ्या, क्रांतिकारक, समाजसुधारक, महात्मे हे कशावर घडतात? वाचनावर. आणि वाचन हे फार महत्वाचं आहे. तुम्हाला माहिती आहे, प्रत्येकाच्या गावात हरिपाठ होतो, सप्ते होतात. काय वाचतात त्या ठिकाणी? गीता, रामायण, महाभारत असेच पाठ आम्हाला शाळेतून वेगवेगळ्या ग्रंथाच्या रूपात आम्हाला मिळतात. आणि ग्रंथ हेच गुरु असतात. केव्हाही त्या पुस्तकाला उघडा आणि त्याला वाचायला सुरुवात करा, आपल्याला ते कधीच नाही म्हणणार नाही. एखादा मित्र असला तो म्हणेल, यार नको यार, मला तुझं नाही ऐकायचं आता, मी बोर होतोय. पण पुस्तक म्हणेल का कधी? नाही म्हणणार. पुस्तक म्हणेल, मला केव्हाही वाच, मी तुझं मस्तकच दुरुस्त करेल. पहा, या ठिकाणी त्या मुलींनी खूप छान वाचलं. चारशे अठ्ठेचाळीस पानाचं पुस्तक आहे ते. पहा, मी अजून त्या पुस्तकाचं काय काय बघायचं मी सारांश सांगितलं तुम्हाला. त्या पुस्तकाचं चारशे अठ्ठेचाळीस पानाचं पुस्तक आहे. त्याच्यानंतर रिया पब्लिकेशनचं आहे, त्याचे लेखक विनायक दामोदर सावरकर आहे. त्याच्यानंतर शिवखेरा नावाचं लेखकांनी एक पुस्तक माझ्या हातात पडलं की यश तुमच्या हातात. यश कोणाच्या हातात आहे? आमच्या शिक्षकांच्या हातात नाही, ते तुमच्या हातात आहे. ते प्राप्त करण्यासाठी आपल्याला पुस्तकं वाचावं लागतात. यश प्राप्त करण्यासाठी मला काय काय गुणांची आवश्यकता आहे, मी फक्त अनुक्रमणिकाच बघितली त्याची. त्या अनुक्रमणिका लिहिलेलं आहे, मी नेहमी सत्य बोलावं, मी खरं खोटं काय ते मला ओळखता आलं पाहिजे, मला श्रेष्ठ काय आहे ते मला समजलं पाहिजे, वाईट काय आहे मला ते कळालं पाहिजे, उच्च प्रतीचे कोणते विचार आहे ते मला समजले पाहिजे, कमी दर्जाचे विचार काय आहे ते मला कळाले पाहिजे, श्रेष्ठ संशोधन कोणते मला ते कळालं पाहिजे, वाईट काय आहे ते मला कळालं पाहिजे. म्हणजे उजवी आणि डावी बाजू, आणि ज्याची उजवी बाजू पक्की, ज्याचं उजवं पारड त्या ठिकाणी जास्त राहील, त्यालाच यश संपादन करता येत.
यश सगळ्याला मिळत मिळतंय, कमी जास्त प्रमाणात मिळतंय. मग एखाद्याला यश मिळवून तो क्लास फोर ची नोकरी मिळवतो आणि एखाद्याला यश मिळवून तो क्लास वन ची नोकरी मिळवतोय. पहा, क्लास फोरच्या नोकरीवाल्याला, क्लास टू च्या नोकरीवाल्याला, क्लास थ्रीच्या नोकरीवाल्याला, सगळ्यांना क्लास वनचा जो काही आहे त्याच्या हाताखाली काम करावं लागतंय. आणि कलेक्टर हा क्लास वन आहे. क्लास वन ज्यांना व्हायचे, पहा लक्षात घ्या, क्लास वन ज्यांना व्हायचे त्यांनी चांगले पुस्तकं वाचा. आणि मी ज्या ज्या वेळेस खालच्या वर्गात एखाद्या वेळेस जातो, मी मुलांना सांगतो की आपण जर अभ्यासाच्या व्यतिरिक्त आपल्याला काय करायचं असेल तर एखादं पुस्तक वाचा. पुस्तक वाचताना ते कोणत्या लेखकाचं आहे, त्याचं नाव काय आहे, त्या पुस्तकाचं प्रकाशन कधी झालेलं आहे, ते किती पानाचं आहे आणि त्या पुस्तकाचा सारांश काय आहे, तो आपल्याला त्या वहीत लिहून ठेवायचा आहे. पुढच्या वर्षी ज्यांचे जास्त पुस्तकं वाचन होईल, ज्यांच्या वह्या तुम्ही बघा सगळ्यात जास्त पुस्तक वाचणारा, सगळ्यात जास्त सारांश त्या वहीत लिहिणारा जो कोणी मुलगा मुलगी असेल, सगळ्यात जास्त नंबर वन क्वालिटीचा, त्याला माझ्याकडून ग्रंथ आणि काहीतरी अजून बक्षीस या ठिकाणी मी शंभर टक्के देईल. असंच या ठिकाणी माझी भावना व्यक्त करतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी या ठिकाणी डॉक्टर गवळी सर, सांस्कृतिक विभागाचे प्रमुख, त्यांनी या ठिकाणी दिली आणि माननीय मुख्याध्यापक सरांनी काय माझ्यात बघितलं काय माहित नाही मला, त्यांनी मला प्रमुख पाहुणे केलं, त्यांचंही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आभार. जय हिंद, जय भारत.